नमस्कार. कोणत्याही कार्यक्रमामध्ये दीप प्रज्वलन करत असताना कोणते कोटेशन वापरावेत त्याविषयी थोडक्यात माहिती मी देतो आहे. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे ही आपल्या भारतीय संस्कृतीची वाटचाल आहे. दीप से दीप जलाते चलो, ज्ञान की गंगा बहाते चलो, ज्ञान की गंगा बहाते चलो. ही आपली परंपरा एकविसाव्या शतकामध्ये बल्ब ट्यूब वगैरे असताना आपण दीप प्रज्वलन करतो, समई मेणबत्ती वापरतो, कारण दिव्याने दिवा लावला जातो, बल्ब आणि ट्यूबमध्ये असं नसतं. म्हणून ही आपली पवित्र उज्ज्वल परंपरा आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होतो आहे. कर्तव्याची वात कष्टाच्या तेलासमवेत प्रज्वलित करून प्रगतीचा प्रकाश सर्वत्र पसरूया. ज्योत उजळून येण्यासाठी वातीला जळावं लागतं आणि वातीनं तेवत राहण्यासाठी पणतीला आधार व्हावं लागतं, पणतीला आधार व्हावं लागतं. जिथे दीप तेथे दृष्टी आणि जिथे दृष्टी तेथे दृष्टिकोन आणि जिथे सकारात्मक दृष्टिकोन तेथे यश हे ठरलेलं असतं. या दीप प्रज्वलनाने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश, प्रगती आणि प्रेरणा येऊ दे. ज्ञान, संस्कृती आणि सद्भावनेचा दीप प्रज्वलित करूया. दीप म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, दीप म्हणजे संस्कृतीचं तेज. आज या दीप प्रज्वलनाने आपण आपल्या कार्याचा शुभारंभ करीत आहोत. प्रकाशाचा हा छोटासा किरण अंधकार दूर करून नवीन सुरुवातीची ग्वाही देतो आहे. या दीप प्रज्वलनातून चैतन्य आणि प्रेरणा घेऊया. दीप जेथे तेथे ज्ञान, दीप जेथे तेथे समाधान. ही ज्योत उजळते आहे नव्या आरंभाची, नव्या पर्वाची, नव्या पर्वाची. अशा प्रकारचे कोटेशन आपण वापरू शकता. त्याचबरोबर थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. आले चौदिशांनी तुफान विस्मृतीचे, नाती जपून ठेवा, अंधार फार झाला, अंधार फार झाला. अशा प्रकारचे कोटेशन आपण वापरून सूत्रसंचलन अतिशय रंगतदार आपण करू शकता. Rajkumar Chougule, चिंचवाड. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.